सोलापूर जिल्ह्यातील माढा विधानसभेचे सलग 30 वर्ष आमदारपद ज्यांनी भोगलं असे लोकप्रिय माजी आमदार बबनदादा शिंदे हे नुकतेच अमेरिकेत हृदयाच्या शस्त्रक्रियेसाठी त्या ठिकाणी गेलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. बबनदादा शिंदे यांनी सलग 30 वर्ष आपल्या जी सेवा आहे ती माढा विधानसभेची केलेली आहे. अनेकदा मंत्रिपदाला लाथ मारून त्या ठिकाणी माढा विधानसभेचा विकास करण्याचं, पाणी आणण्याचं, त्या ठिकाणी कृषी प्रधान तालुका करायचा आणि त्या माध्यमातून ऊसाचं क्षेत्र मोठं वाढवून त्या ठिकाणी सुख समृद्धी प्राप्त करून अनेक कुटुंब त्या ठिकाणी जिवंत करण्याचं काम बबनदादा शिंदे यांनी केलं. आज स्वतः हृदयाची शस्त्रक्रिया करण्यासाठी त्या ठिकाणी अमेरिकेत गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. हे असताना बबनदादा शिंदे यांचे चिरंजीव रणजीत भैया शिंदे यांनी आपल्या वडिलांच्या असं एक आठवण म्हणून किंवा वडिलांना एक त्यातून एक आनंद मिळावा, समाधान मिळावं किंवा ते पत्र त्यांच्या ज्यावेळेस नजरेखाली येईल आणि ते वाचतील त्यावेळेस त्यांना सुद्धा मन भरून येऊन त्या ऑपरेशनामधून बाहेर येण्याचं किंवा ऑपरेशनमधून सक्सेसफुल होण्याची एक भावना त्यांना निर्माण होईल की आपल्या बाबतीत जो विचार करणारा वर्ग आहे, आपलं मुलं असतील, कार्यकर्ते असतील, यांची भावना काय आहे हे सुद्धा जर दादाला मनापासून जर कळली तर दादा नक्कीच ही जी होणारी शस्त्रक्रिया आहे यातून बरे होऊन घरी येतील. नेमकं रणजीत भैया शिंदे यांनी पत्र काय लिहिलंय आपण थोडक्यात बघूया. दादांना ते पत्राच्या सुरुवातीस म्हणतात, तीर्थरूप दादा, आजपर्यंत आपल्या शिंदे परिवाराने अनेक स्थित्यंतर पाहिली, आपल्या सुखाची काही क्षण अनुभवले, तसेच अनेक संकटे देखील अनुभवली. सुखाच्या क्षणात आनंद अनुभवत आणि संकटाच्या प्रसंगावर मात करत तुम्ही शिंदे परिवाराचा परिवार प्रमुख म्हणून निभावत असलेल्या नेतृत्वात परिवाराने दैदिप्यमान कामगिरी केली. परंतु आजपासून पुढील काही महिन्यासाठी तुम्ही अमेरिकेत हृदयाच्या शस्त्रक्रियेसाठी जात आहात. हा क्षण आमच्यासाठी सर्वांसाठीच आत्तापर्यंतचा अतिशय भावनिकतेचा आणि तितकाच काळजीचा व तितकाच आशेचा सुद्धा आहे. म्हणून तुमच्याशी पत्ररूपी संवाद साधण्याचा विचार माझ्या मनामध्ये आला. तुम्ही सलग 30 वर्ष आमदारपदी काम करत असताना आणि त्याच्या आधी सभापतीपद, जिल्हा दूध संघाचे चेअरमनपद काम करत असताना कारखानदारी सिंचन सुविधा, विविध विकास कामांच्या माध्यमातून आणि आपल्या अविरत परिश्रमातून या तालुक्याच्या विकासगंगा आणली. गोरगरीब शेतकऱ्यांचा जीवनात समृद्धीची बाग फुलवली. तुमच्या अथक परिश्रमातून या तालुक्याच्या कायापालट झाला. म्हणून या तालुक्यातील जनतेने तुम्हाला न भूतो न भविष्य असे प्रेम दिले. परंतु त्या प्रेमाची परतफेड करत असताना आणि परिवार प्रमुखाची जबाबदारी निभावत असताना आपण सदैव आरोग्याकडे दुर्लक्ष केलं.
याचा परिणाम म्हणून साधारण 2000 सालाच्या आसपासच आपल्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून मोठे संकट आले होते. आपण त्या आणि त्यानंतर उद्भवलेल्या आरोग्याच्या लहान मोठ्या संकटावर मात केली. आता पुन्हा एकदा तुम्ही आपल्या आरोग्याच्या लढाईसाठी मैदानात उतरत आहात. तालुक्यातील सर्व जनतेच्या आशीर्वादाने, श्री विठ्ठल आणि महाडेश्वरीच्या आशीर्वादाने आणि आत्तापर्यंत तुम्ही कमावलेल्या पुण्याईतून तुम्ही देखील लढाईत सहज विजय मिळवाल हा विश्वास तुमचा पुत्र म्हणून मला नक्की वाटतो. पण आपल्या वयाच्या अमृत महोत्सवी वर्षात आपण पदार्पण करत असताना आयुष्यात पहिल्यांदाच तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेला हा तालुका, इथली माणसं आणि वटवृक्षाप्रमाणे विस्तारलेल्या संस्था सोडून आपण काही महिन्यांसाठी हजारो किलोमीटर दूर साता समुद्रा पार पलीकडे जात असल्यामुळे त्यामुळे तुमच्या मनात तिथली चिंता उद्भवत असणार यात शंका नाही. परंतु मी सर्वांच्या साक्षीने तुम्हाला वचन देतो की तुमचा पुत्र व वारसदार म्हणून तुमच्या अनुपस्थितीत तुम्ही ज्या पद्धतीनं तालुक्याच्या विकासाचा गाडा चालवला त्याचप्रमाणे मी पण चालवेन. कारण कारखानदारीच्या कारभारात आपल्या नेतृत्वात तसूरभरही कमतरता जाणवू देणार नाही. आता असा शब्द आपणास देतो. ऊसाचे बिल आपण जपत आलेल्या परंपरेनेच 10व्या दिवशी जमा होईल याची काळजी मी घेईन. तुमच्या अनुपस्थितीत हा तालुका पोरका राहणार नाही या जबाबदारीने मी काम करेन. मार्गदर्शकाच्या भूमिकेत तुम्ही सदैव आहातच आणि ते आम्हाला पुढील काळात देखील लाभेलच. फक्त आपणास एक विनंती करतो, तुम्ही तालुक्याच्या विकासाबद्दल कोणतीही चिंता तुम्ही मनात ठेवू नका. सद्यस्थितीत तुम्ही फक्त तुमच्या आरोग्याची विचार करून मनात सकारात्मकता बाळगा. लवकरात लवकर बरे होऊन मातृभूमीच्या सेवेसी ठाई तत्पर होण्यास ठणठणीत बरे होऊन यावे एवढीच तुम्हाला विनंती करतो. काळ बदलला, आव्हानेही बदलली, पण बदलली नाही ती या संकटावर मात करण्याची आपली धीरोदात्त वृत्ती. याच धीरोदात्त वृत्तीने आत्तापर्यंत आपण अनेक संकटावर मात केली. आरोग्याच्या या लढाईवर तुम्ही पुन्हा एकदा मात कराल आणि तुम्ही पुन्हा जनसेवेत सक्रिय व्हाल ही सर्वश्री पांडुरंग चरणी प्रार्थना. आम्हा सर्वांच्या प्रार्थना आणि आशीर्वाद तुमच्या रक्षणार्थ तुमच्या पाठीशी सदैव आहेत. आदरणीय दादा, लवकर बरे व्हा. आपणास जनसेवेत पुनश्च सक्रिय होताना पाहण्यात आम्ही आतुर आहोत. कळावे आपला विश्वासू रणजीत भैया. आपण बघितलं कसं अगदी संवेदना आपल्या व्यक्त करत बबनदादाबद्दल जे असणारं प्रेम जनतेचं, ते जनतेचं प्रेम मी असंच जनतेवर प्रेम करत राहील. ऊसाच्या संदर्भातला प्रश्न तो रणजीत भैयाने प्रामुख्याने घेतलाय की जो दहाव्या दिवशी जे बिल देण्याची परंपरा तुम्ही कायम बाळगत आलाय ती परंपरा तशीच चालू ठेवेल किंवा तुम्ही जे काम तालुक्याबद्दल तुमची जी काही प्रेम आहे त्या प्रेमेत तसूरभरही मी कसर करणार नाही. त्यांच्या सर्व प्रश्नांवरती मी तोडगा काढण्याचा, त्यांच्या सर्व सुखदुःखात सामील होण्याचा प्रयत्न करेन, असं सुद्धा या पत्रामध्ये रणजीत भैयांनी त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. अतिशय संवेदनशील असं पत्र नक्कीच दादांच्या जर नजरेखाली हे पत्र आलं तर दादांना सुद्धा मन भरून आल्याशिवाय राहणार नाही. रणजित भैयाचं हे पत्र असेल, या पत्रातून संवेदना तर व्यक्त झाल्याच, कार्यकर्त्यांची सुद्धा त्या ठिकाणी प्रार्थना बघितली की कार्यकर्ते सुद्धा महादेवाकडे रुद्र अभिषेक करून त्या ठिकाणी बबनदादा लवकर मायदेशी यावेत, पुन्हा आपल्या सेवेत यावेत, पुन्हा त्या ठिकाणी आमच्या जो गोरगरिबांचे प्रश्न आहेत ते सोडवावेत, असं सुद्धा कार्यकर्त्यांना वाटतंय.